सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास आणि एकावन्न चिट्ट्या कॅरेजमध्ये टाकल्यात. बक्षीस आहेत सात, त्यामुळे सात बक्षीस राहणार आहेत. त्यामुळे पाच सेमी हे सात सात नव्हतील आणि दोन सेमी हे आठ आठ नव्हतील. पहिले पाच सेमी सात सात नव्हतील, त्यावेळेला आडेल तास राखीव राहील, पड्याला कडेचा तास राखीव राहील, मधल्या सात तासाला सात गाड्या पळतील. आणि ज्यावेळेला आठ आठ न शेवटचे दोन सेमी आहेत त्यावेळेला एक नंबर तास हे स्टेजच्या कडेचं राहणार आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. चला, पहिल्या गटातले बैलगाडी मालक आलेत का इथं? पहिल्या गटातले गट विजेते बैलगाडी मालक असू द्या, नाव दुसऱ्याचं, दुसऱ्याचं नाव आपण पळलाय, आपण आला तरी चालते. नाहीत आले. दुसऱ्यातले आलेत का? नाव काय?
मागं सर, कॅमेरा चालू. मागं सर, असं फिरा असं.
पुसे सावळेकरांचा सूर्य आणि रामाची गाडी दुसऱ्या गटात लागली होती. त्यांच्या शुभास्ते या मैदानातला पहिला सेमी काढला जातोय.